हा बाबा बाबा बाबा, सरपंच आलंच नाही अजून, मीच पहिला आलो.
हॅलो हॅलो,
अरे वा, जाऊ. हॅलो, नमस्कार सरपंच. नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आज लई उशीर केला.
झालं, थोडं काम होतं गावामध्ये, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला.
बसा बसा बसा.
झाले साफसूफ झाले का सगळे?
हा सगळं साफ झालं. बसा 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 बसा.
बर बर, हा बसतो बसतो. बरं, मला थोडी घाई होती,
हा सांगा की
मला थोडं तालुक्याच्या गावाला जायचं आहे, काम आहे थोडं.
कस काय आता? हा हा
कानात सांगतो इकडे. आपण
हा
आपण निवडून आलो तसं काहीच गावात काम केलं नाही, लोक नाराज आहेत आपल्यावर.
हा ते विरोधक बी लई बोंब मारले,
हा बॉम्ब मारतात तसं आपण काहीच केलं नाही, त्याच्यामुळं काय करतो, ते बिलोलीचे साहेब म्हणले घरकुल देतो म्हणले पाच पंचवीस, ते घरकुल घेऊन येतो आपण आज सगळ्या गावात वाटून टाकून देऊ.
काय तर करावं. हा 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 जा तुम्ही जा, तुम्ही जा.
जाऊ. पण हे बघ, एक सांगतो, सगळं गाव गोळा जमा करशील, कोण कोणाला सांगू नको, हे मधली गोष्ट आहे आपली.
हा हा हे मी तर कोणाला जाणार. हा हा ए माझा भरोसा नाही का?
जेव्हा जेव्हा घरकुल येतील तेव्हा सांगून टाकून गावात.
हा बेशक जा, मी कोणाला सांगणार
आता जर गावात कळालं सगळे मला द्या मला द्या मला द्या म्हणते, त्याच्यामुळं गपचूप.
नाही ना, मी कोणाला म्हणणार
आणि हे बघ, मी चा मी चाललो, पण तुझं घालशील गोंधळ इथं, मित्र मित्र जमा करू नको बरं.
आणि मग नाही, अरे कोणाला सांगणार, भरोसा नाही का?
तर सगळ्या विरोधी पार्टीचं लक्ष आहे आपल्या ग्रामपंचायतवर, त्याच्यामुळं कोणालाच बोलू नको, एकटाच थांब.
हा हा कोणालाच बोले ना. हा हा जा सरपंच,
जाऊ बाय. हा ओके. हा आणखी काय आहे तुझं?
माझं एक काम होतं तालुक्याला.
तुझं आणखी काय काम आहे? निघालं तर तुझं काम राहते. बरं सांग काय काम आहे
ते माझ्या बायकोच तेव्हा आपण आधार कार्ड वर वय वाढून घेतलं बघा, साठ वर्ष हाफ तिकीट म्हणून.
ते? काय आजची गोष्ट काय?
अहो आता लई घाटा झाले होते.
आता काय घाटा झाला त्याच्यात? एस टी फुकट झाली की.
ते लाडक्या बहिणीचे लाडक्या बहिणीचे पैसे देणार झाले.
हा हा
आता माझी बायको आज पस्तीस चाळीस वर्षाची साठ पासष्ट होऊन गेली.
तुला तेव्हाच म्हणलो बाबा, वय राहू दे, हाय ते हाय. तू दहा वर्ष जसं काय तुला रोज तुझी बायको घेऊन फिरायला जायचं, याचं असं ते करून घेतलंस तू.
आता तेव्हा लाडकी बहीण कुठं होतं? हाफ तिकीटच होतं की.
हा त्याच्या आता गोंधळ झाला की नाही?
आता काय तर करा माहिती, माझं बायकोचं वय कमी करावं.
तू कमी करून आणतो. तू तवापासून एक पाचशे रुपयाचा फुकट फिरला असशील, पण या सगळ्या बाया नऊ नऊ हजार रुपये उचलले.
आता मी एकटा गेलो का लय जण गेलो तो,
हा मग सगळ्याच तेच झालंय. बरं ते बोललो मी साहेबाला, करून आणतो.
म्हणजे बायको लय किरकिर लावली हो.
लाव दे लाव दे लाव दे, ऐकून घे, बायका सगळे तेच राहते. हा बर घेऊन येतो.
पण माझं काम माझं काम करा बघा.
बिलकुल बिलकुल करतो करतो.
हा तुम्ही जा, आता मीच व्हायचं.
गेले सरपंच. आज मीच हा सरपंच. येऊ दे कोणी बी. ए श्याम या चल.
आज कोणी दिसत नाही कार्यालयामध्ये, सरपंच बी नाही वाटत बा.
अरे तर दिसणार तर काय?
अरे बापरे, हो आता तुझंच राज्य आहे हा?
या या आता या. हा या, बसा बसा बसा.
आज इथे
अरे श्याम ते फॅन लाव, फॅन फॅन लाव.
हा
तुला काय करायचं? हा आता बसा, आराम बसा. अरे अरे मला केटी द्या बरं. चल चल, आवाज करू नका, बाहेर लोकांना कळते मला. हा चल अरे चल आराम.
सरपंच, रे सरपंच,
अरे कोणत्या आडूला बघ सांग.
कोणाला बरं
सरपंच है क्या अंदर?
आहेत ना सरपंच आहेत.
साहब आए बोल के बोलो उनको, ऑडिट के लिए आए बोल के बोलो.
अहो सरपंच आले काय म्हणते साहेब, होय ऑडिट लागलेत म्हणे.
हा अरे पहिलं तुमचं दुकान उचला, पहिलं उचला, पळा.
सरपंच आहेत काय म्हणतायत. अहो लवकर बघा, अरे पळा लवकर.
पळा, अरे, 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 एक, एक, एक. पहिलं उचल. साहेब साहेब या या साहेब या या बस बसा साहेब बस.
सरपंच कहाँ है?
सरपंच हाय, चहा प्यायला गेले,
सरपंच है, सरपंच किधर है?
चहा प्यायला गेले. थांबा थांबा थांबा, बोल ना तू.
सरपंच को बुलाओ.
मला सरपंच तर गेला असेल की अजून. सरपंच सरपंच बरं झालं गेला या.
हा काय झालं रे?
आपण तरी साहेब आलं.
कस कुठं आहे?
अहो लय मोठा आहे, चष्मा बिस्मा बूट फूट लय टाईट आहे.
हा रे चष्मा लावला कुठं साहेब मोठा होते का?
अहो जोर सरपंच सरपंचच मला लय माहिती चला काय तर तपासायला आलं वाटलं.
बरं बरं बरं, चल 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 चल.
चला बरं चला.
नमस्कार साहब, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. क्या है, किधर है?
यहाँ पे साहब
यहाँ पर कहाँ गए थे?
थोड़ा तालुका जाने का था, काम है थोड़ा, बैंक में काम है.
कैसा क्या? ठीक है, मैं ऑडिट के लिए आया था फिर यहाँ पर.
हाँ हाँ ठीक है सर.
कैसा करते, रुकते क्या जाते तुम?
हाँ सर, हम हम हमारा आदमी है वो तुम्हारे को जो कुछ बोला हो वो बता देता.
वो दिखाएंगे ना सब
हाँ सब सब दिखाता. वो बहुत शाना है, बहुत दिन से ग्राम पंचायत में है वो.
उसको अच्छी तरह से बताओ उसको क्या क्या बताने का है.
हाँ हाँ
काय काय म्हणाले काय म्हणाले?
साहेब आले, ते तपासणी करायला आले, याला जे काय मागते ते देऊन टाकून दे.
हा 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 काय म्हणजे मला दुसरं काय वाचता घेता येणार?
रजिस्टर नेऊन त्याच्यापाशी ठेवायचं, त्याने सगळं काढून घेतात. ते वाचता येते, तुला वाचता येणार का?
हा नाही तसं लागतो तो पुढे.
हा हा अरे बघ,
हा
गेल्या वर्षी बी आलते, गेल्या वर्षी त्याची सोय चांगली झाली नाही, गेल्या वर्षी नव्हतास तू, त्याच्यामुळे त्याला काहीच कमी पडू नये.
हा मी नव्हतो का तो? हा हा काहीच कमी पडतो
हा काय जेव्हा खावायचं सगळे सोय कर. का हा काय ते म्हणलेलं घेऊन ये.
ते बी आणू की. हा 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 ते काय.
अरे बघ, काय लागलेला खर्च लागू दे, ग्रामपंचायतचा आहे. हा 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 जाऊ मग.
हा तुम्ही जा, पण माझं माझं काम, माझी बायको खुश आहे बा.
हा तुमचं काम ठीक आहे, ठीक आहे, आलो साहेब.
बता देना.
हा हो ठीक
ठीक है,
हॅलो हॅलो
ठीक आहे.
साहेब, काही थंड गरम
ठंडा गर्म बाद में देखेंगे, पहले तुम्हारे कागजात दिखाओ पूरे.
दप्तर आणू की?
दफ्तर दिखा, दफ्तर पूरा.
आणतो आणतो. काय काय पाहिजे ते सगळं बघून घ्या.
थोड़ा थोड़ा पानी भी नहीं लेना.
हॅलो पाणी प्या सर. हॅलो हॅलो साहेब, काय थंड गरम?
थोड़ा रुको,
साहेब काय थंड गरम हो?
क्या है? थोड़ा रुको ना,
हॅलो हॅलो साहेब, साहेब काय थंड गरम हो? हॅलो हॅलो या या सोमपुरे सर या. हॅलो साहेब, साहेब काय थंड गरम हो?
थोड़ा एक
मला सरपंचलाही शिवाय देते ना तर.
इधर आओ. मुर्गी है क्या?
हा.
मुर्गी.
साहेब, हे गाव लई चांगलं आहे, तसलं काय नाव बरं आहे.
अरे मुर्गी रे.
साहेब, या गावात मुलगी फिरगी काय बी भेटणार हो, मारून माती करते.
अरे गावरान का मुर्गी का बंदोबस्त करो ना.
साहेब, आमचं गाव तसलं नऊ हो, लई चांगलं गाव आहे, सगरोळी होय.
मुर्गी का करे?
बघा साहेब, त्याला मुलगी पाहिजे म्हणून मुलगी. साहेब, भेटणार हो.
अरे मुर्गी का बंदोबस्त करो ना.
बघा, आजकालचे साहेब लाथा खायचे होत की ना, याला मुलगी पाहिजे म्हणून मुलगी कुठून आणा साहेब? गाव लई चांगलं आहे हो आमचं.
अरे भाई, मुर्गी का बंदोबस्त करो बोल रहा हूं ना मैं.
अरे बापरे, मुलगी म्हणायला मुलगी.
मुर्गी लाओ मुर्गी.
आता काय खरं नाही बा, सरपंच कडे जावं लागेल. सरपंच गेला तर नाही की? सरपंच, अ सरपंच, इकडे आहो.
हा, बोला.
अहो, ते काय साहेब होय का?
काय झालं?
काय झालंय?
हा.
त्यांना काय म्हणालाय माहित आहे की?
हा, काय झालं?
मुलगी म्हण मुलगी.
आपल्या मुलगी कसं माहिती आहे?
माहिती आहे ना हो?
काय आतापर्यंत आपल्याकडे दहा वर्षापासून ते साहेब येते.
यायला विचारा.
कोणाला विचारायची गरज नाही.
काय म्हणला बघ.
ते साहेब आपल्याकडे दहा वर्षापासून येते. दहा वर्षात म्हणला नाही, ह्या वर्षी मध्ये काय आता?
आता मी खोटं बोलतो की त्यांना जवळचं की मी येतो मला.
त्याचं काय वय आहे का तसं? तुझ्या ऐकण्यात काय ते फरक पडलाय?
माहिती आहे मग, मुलगीच म्हणाले.
म्हणा म्हणा, चल बरं, चल बरं.
तुम्ही चला, तुम्ही चला. हा, ऐका.
हा, क्या?
अरे क्या सरपंच साहब, कैसा आदमी देके गए यहाँ पर?
अबे अच्छा आदमी है साहब.
अरे उसको मुर्गी लाओ बोल रहा हूं मैं.
हा बघा, काय म्हणलंय बघा.
अरे मुर्गी म्हणा, मुर्गी, कोंबडी.
कोंबडी?
हा.
मग कोंबडी म्हणताय ना की?
तुला जाताना सांगू मी, जेवणाचा बंदोबस्त करावा त्याचा. मुर्गी पाहिजे त्याला, मुर्गी.
कोंबडी की मुलगी?
कोंबडी, कोंबडा.
अ, तसं म्हणावं की मग मी आणला काय कोंबडं?
हे बघ, हे होतं उत्तर प्रदेशचे.
हा.
त्याला मराठी अजिबात येणार, त्याला फक्त हिंदी.
आता मला हिंदी आहे ना.
त्याला हिंदी आणि इंग्लिश, बाकी काय जमणार.
हा.
त्याच्यामुळं त्याला मुर्गी म्हणा, मुर्गी.
कोंबड्याला मुलगी म्हणतात काय?
कोंबडी आणून त्याचा बंदोबस्त कर.
बघा, कोंबड्याला मुलगी म्हणतात.
हा.
बरं, आणतो साहेब तुमचा.
आता येतो नको करा.
येऊ दे ना, कोंबडं आत्ता आणतो.
हा, ठीक.
साहेब, कोंबडं गावरान होय.
अरे वाह, बहुत अच्छा, बहुत अच्छा,
हा, नाहीतर सरकारी माणसं म्हणून दाखवायला आलो.
बहुत अच्छा, बहुत अच्छा.
बघा, कोंबडं गावरान कोंबडा आहे हा.
अब उसको काटो, उसको काटो.
हा? काटे बघा, चांगलं गावरान कोंबडा, याला काटे नाही ना.
अरे उसको काटो काटो.
काटो काटो काय लावलं? काटे आहे ना, ते काय मोसळी होय काय?
अरे उसको काटो.
तर बघाय, याला काटे आहेत का हो? काटे काटे म्हणाले नाही, तो चांगला गावरान कोंबडा आहे.
अरे कोंबड़ा अच्छा है तुम्हारा, काटो उसको काटो.
अगं नाही, काटो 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 कुठं आहे तो याला? आहेत की काटे? गावरान कोंबड्याला कुठे काटे राहते की? ए साहेब, तुम्हाला चष्मा काढा तुम्ही चष्मा.
अरे उसको काटो जल्दी.
अरे बापरे, अहो मला सरपंच लई खराब आहे हो, अजून केलं की लई शिवा देते.
अरे उसको काटो रे.
अरे बापरे, काटे राहतात का हो? काटे काटेच म्हणाले बघा, कोंबडं होय हे, गावरान कोंबडं होय.
अरे क्या आदमी है, काटो उसे.
अरे बापरे, आता काट काट काय काट काय हे? सरपंच सरपंच एक बार या मायच्या एक बार सरपंच.
आता आणखी काय करा ना?
आता कोंबडं बघा, गावरान नाव की.
हा होय की मग.
आता याला काटे काटेच लावलंय हो म्हणजे.
अरे काटे कसं म्हणते कोंबड्याला त्याचं आयुष्य गेलं खाण्यामध्ये.
आता मी काय खोटं बोलतो की माझ्या कानाला ऐकलो, लोकांना विचारा विचारा काय म्हणलं हो?
काटे कसं म्हणते त्याला?
हा बघा होय की
साहेब कोंबड्याला काटे म्हणले.
माहिती लो काटे मध्ये.
काटे म्हणले नसेल तुझ्या ऐकण्यात फरक नाही.
हा तुम्ही चला, तुम्ही चला, अजून बस आला नाही, चला.
तुला हिंदी समजते की?
हा आय-
हिंदी समजते की तुला?
ते का होय?
हिंदी हिंदी बोलायला नाही का ती?
काटे काटेच मला मी नाव नाव मला लो, काट्या कुठे राहतेत मला लो.
बापू पहिल्या वेळेस एक गाडी घातलास, आता गाडी जवळजवळ आली असेल.
तुम्ही चला पहिले. नाही नाही, पहिले लवकर घेऊन जा माय.
त्या तालुक्यावर फोन म्हणजे फोन आहे.
तुम्ही या या या.
आता क्या सर
अरे क्या सरपंच है, कैसा आदमी है तुम्हारा?
अच्छा आदमी है.
अरे मुर्गी तो फर्स्ट क्लास लाया उन्हें, उसको काटो बोल रहे भाई,
हाँ फिर
हा बघा,
काटो बोल रहे उसको.
काटो काटो म्हणजे काटो कापा म्हणाले त्यानं.
म्हणजे आज त्याच्या मायला नुसतं कसं केलं मी कापून आणतो तुझी काटे काटेच लावलं तेव्हापासून.
काटे नाही रे बाबा, काटो म्हणाले त्यानं.
तुम्ही जा, तुम्ही जा, मी करून घेतो, जा तुम्ही जा. आता मी आत्ता कापून आणतो, आत्ता कापून आणतो, थांब.
आता येऊ नको, आता शेवटची गाडी आहे. आहे सगळं.
साहेब साहेब कसं कापून आणलो बघा, अजून नंतर माणसां.
क्या है? बहुत खूब, बहुत खूब. अब इसे पकाओ, पकाओ.
हा साहेब आताच कापून आण म्हणल्या.
अरे उसे पकाओ.
पक्का कसं लावतात कापलेल्या कोंबड्याला? पक्का लाव, पक्का लाव.
साहेब कापून आलो.
उसे पकाओ.
अरे बापरे, काय माणूस आहे का साहेब? असले राहते का? पक्का लाव पक्का लाव कसं लावते पक्का? साहेब कापून आलो माहिती ना.
अरे काट के बहुत खूब लाया, उसे पकाओ पकाओ उसे पकाओ.
अहो कसं पक्का लावते तुम्ही सांगा? कापलेल्या कोंबड्याला कोणते पक्का लावते की? पक्का लाव पक्का लाव कसं लावते साहेब?
अरे उसे पकाओ पकाओ.
अरे बापरे, काय माणूस आहे का हो? अहो साहेब गरीबाचा जीव खाऊ नका हो.
अरे क्या सर खा रहा रे भाई तू?
आता कशाला कापून आण म्हणल्या?
उसे पका, उसे पकाओ, उसे पकाओ रे पकाओ उसे.
तुम्हीच म्हणले की मी म्हणलो? अरे काय माणूस होय का होय? तुम्ही सांगा कापून आण म्हणले की नाही? आता पक्का लाव पक्का लाव कसं पक्का लावते? पक्का लावच लावलाय तेव्हापासून. माया आता सरपंच मला लाताच घालते. हाय की गेलाय की मला माहित नाही. सरपंच हाय रे बापू, सरपंच सरपंच यावं.
आता आणखी काय करायला आणलंस?
आता हे बघा काय म्हणलंय, कोंबड्याला कापून आण म्हणले की नाही?
का काट केला म्हणले. हा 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 मग आता काय झालं?
कापून आण म्हणले, मी कापून आणलो बघा. आता पक्का लाव पक्का लाव मला रे,
आबे बेकवायचे तू पक्का कसं लाव म्हणते साहेब तुला?
माहिती नो पक्का लावत मला रे. विचारा याला विचारा काय म्हणलं हो?
कोणाला विचारायचं काय?
ऐका माहिती नो म्हणले.
पक्का लाव म्हणलं नसेल ना बाबा. तुला सांभाळून सांभाळून माझा जीव वैतागून गेला बघ. उगा तुझ्याकडे दोन मेंबर आहेत म्हणून तुला सांभाळायला आजपर्यंत.
आता मी काय चूक केलो?
आता जर
मी काय तर चुकलो काय?
आता पक्का लाव म्हणते साहेब तुला, असं कसं म्हणते?
माहिती नो म्हणाले. तुम्ही चला तुम्ही चला.
आता गाडी सोडून देऊ?
नाही राहते. हो भाऊ श्याम थोडं गाडी आले थांबव भाऊ,
गाडी थांबायला का आपल्या घरची होय का?
थांबते आपलं सरपंच एवढ्याला मग विचारा काय म्हणले.
आता साहब क्या साहब,
अरे तुम्हारे को मैं पहले बोला था, अच्छा आदमी है क्या? उसे सब समझ में आता है क्या?
आदमी अच्छा सेठ है, तगड़ा पुराना है,
अरे वो क्या कर रहा है वो अभी? उसे पकाओ पकाओ.
हा बा काय म्हणले बघा, ऐका की नाही?
पक्का हो पक्का हो,
हा मग पक्का लाव कसं लावते?
शिजेव शिजेव म्हणाय शिजेव तुला.
आब्बा शिजव म्हणतात काय?
हा पक्का म्हणजे काय?
आता कापलेलं कोंबडं शिजना गेलं काय करते?
मग तेच मला
त्याला नुसतं दाखवायला आलो बरोबर आहे की नाही म्हणून. पक्का लाव पक्का लाव म्हणलंय.
पक्का लाव नाही रे बाबा,
काय बी म्हणलं गेलं मग मी शिजून आणतो तो.
शिजेव शिजेव म्हणाले तुला दिले.
आता शिजू तुझा
आता हे बघ, आता जर बस स्टँडला आलास ना तुला लाता घालून उद्या ग्रामपंचायत मध्ये येते ना तुला.
हे येईन आता. नाही मला याचे दोन लाता खातो पण तुमच्याकडे,
हा येऊ नको आता. माझं तिकडचंही काम गेलं, इथं बी गेलं.
पण माझं काम करा बरं.
तुझं काम करतो तू हे कर.
हा साहेब साहेब कसं शिजलो बघा. हा
अरे बहुत बढ़िया, वास तो बहुत खूब आ रहा है.
काय म्हणाले? हा नंबर एक शिजलो.
अभी क्या कर, चावल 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 चावल.
हा काय एक घंटा शिजलो कापलो कुठला चावल चावल म्हणाला कसं चावते उगाच. चावलं हो साहेब,
अरे चावल चावल.
चावलं हो.
अरे क्या सर खा रहा है तो चावल है.
आता बघा कापलेलं कोंबड एक घंटाभर शिजलो ते चावल चावल म्हणाले. चावते चावलं हो साहेब,
अरे मेरा दिमाग मत खराब कर रहे भाई. चावल,
चावलं चावलं कुठं चावल चावल म्हणाले.
अरे चावल.
चावलं चावलं काय
सरपंच को बुलाओ, सरपंच को बुलाओ.
सरपंच मध्ये जीव खाते तुला काय लागलंय?
अरे चावल ना,
मी मेल तर जायला सरपंच कडे.
अरे चावल रे भाई,
चावलं रे बापू, थोडं चावलं काय व्हायला काय मी खाऊन दाखवू काय?
अरे चावल रे चावल, उसको चावल लाओ.
चावला माहिती चावला मी बघतो कस चाव.
सरपंच को बुलाओ, सरपंच को बुलाओ. सरपंच है क्या?
सरपंच सरपंच मग नको माझे जीव खाते का लवकर येऊन खा टाकते.
अरे चावल रे.
अरे काय माणूस आहे ते, गरीबाचे जीव खाणारे होते. साहेब म्हण साहेब. आता कोंबड आणलो कापलो एक घंटा शिजलो आता चावल चावल म्हणाले कसं चावते सांगा बरं.
अरे उधर क्या बात कर रहा है उसे? चावल चावल चावल.
चावलं मायलेला हाना चावलं म्हणजे
अरे चावल लाओ ना चावल.
आता सरपंच मला ठेवणार हो.
सरपंच को बुलाओ, जाओ.
जाऊ दे याच्या की ना सरपंच जवळच होय. सरपंच सरपंच सरपंच
आला बाबू आणखी
मग ऐकून घ्या नंतर मार.
तुला मी जाताना सांगलो आता काही आणू नको.
नाही मग ऐकून तर घ्या, माहिती ऐकून तरी.
हा हा का बे?
कोंबडा आण आणलो काप म्हणल्या कापलो शिजू म्हणलं एक घंटा शिजलो अजून अर्धा घंटा जास्त शिजलो नाही.
हा आणले. हा कापल्या. हा हा थोडं कसं राहिलं काय मग? हा
चावल चावलच मला
अरे बाबा चावल म्हणाले चावल, भात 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 म्हणाले भात.
चावलं हो म्हणजे कसं चावते? हा
आता काय ते तसं सर्व पिऊन टाके काय?
भात म्हणून म्हणलंच नाही माहिती.
चावल म्हणजे काय? तुला तेव्हापासून सांगलं बाबा गावात एवढी मोठी शाळा आहे, शिकत जा, शाळेत जा, लहानपणापासून तुझं असलंच.
पण कापता काय झालं?
आता भात आणून देते चावल म्हण, चावल
चावल म्हणला हो म्हणजे तुम्ही विचारा चला.
चावल कसं म्हणते?
अरे क्या सरपंच, क्या दिमाग खा रहे हैं ये तुम्हारा आदमी और तुम बहुत.
आज साहब उसको उसको हिंदी नहीं आती, इसलिए ये प्रॉब्लेम आया.
अरे मुर्गी तो बहुत खूब लाया, उसे पका कर भी बहुत खूब लाया.
हाँ,
उसको चावल लाओ बोल रहा हूँ खाने के लिए चावल.
हा बा
इसको नहीं इसको नहीं समझता साहब, थोड़ा आप संभाल ले.
अरे क्या संभालते क्या नहीं, उसको संभालो. अच्छा.
तू आता है बघ, साहेब नाराज झाले. तू उद्यापासून ग्रामपंचायत मध्ये यायचा नाही, आत्ताच आहे तू. चल, नको नको नको, माझ्याकडे नको, नको, चल चल, नको नको नको, तू येऊच नको.
साहेब, साहेब असं कर नका हो, माझ्या गरीब माणूस हो, पोटावर माती टाक नका. साहेब ऐका हो, सरपंच तुमच्या पाया पडतो हो.
पंचायत पंचायत मध्ये पाय टाकू तू आता नको, जा.
पाय बघा बघा मंडळी, माझ्यावर ही वेळ का आली बरं? मी शिकलो नाही म्हणून. मी साक्षर असलो असतो तर मला सगळे भाषा आले असते. म्हणून तुम्हा सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, शिक्षणाचं महत्व समजून घ्या आणि सगळ्यांनी साक्षर व्हा. आता नव भारताचं हे नवं शिक्षण अभियान चालू झालेलं आहे, त्यासाठी सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे, शिक्षणाचं महत्व ओळखून घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.